नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गाणगापूरला shrinarsinhsarswati swami महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही दत्तपरिक्रमेच्या शेवटच्या टप्प्याला सुरुवात केली. हा शेवटचा टप्पा अक्कलकोटचा होता. दत्तपरिक्रमेतील अक्कलकोट हे शेवटचे स्थान होते. गाणगापूरवरून आम्ही अक्कलकोटला बसने निघालो होतो. गाणगापूरवरून अक्कलकोटला जाण्यासाठी दुपारी 4 वाजेपर्यंत भरपूर बस असतात. यात महाराष्ट्र सरकारसोबतच कर्नाटक सरकारच्याही बस असतात. आम्ही आपल्या ST बसने अक्कलकोटला निघालो होतो. आपल्या ST बसने गाणगापूरवरून अक्कलकोटला जाण्यासाठी कमीत कमी 2 ते 2.5 तास लागतात. हा आपला सोलापूर जिल्हा आहे आणि या भागात मोठ्या प्रमाणात केळी, सूर्यफूल यांची शेती केलेली होती. अक्कलकोटला जाण्यासाठी आम्हाला 2.5 तास लागले. गेल्यानंतर सर्वात पहिले तर स्वामी महाराजांचे दर्शन घेतले. स्वामी महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर खूप छान वाटले. त्यानंतर मग तेथेच अन्नछत्रात प्रसाद घेतला. त्या दिवशी गुरुवार असल्यामुळे अन्नछत्रात आणि मंदिरात खूप जास्त गर्दी होती. खूप जास्त लोक आज अक्कलकोटला आलेले होते आणि प्रसाद वगैरे घेऊन झाल्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर अक्कलकोटचा परिसर फिरलो. हे स्वामी समर्थ मंदिराचे भक्तनिवास आहे. थोडा वेळ येथील कॉमन हॉलमध्ये आराम केल्यानंतर मग आम्ही मंदिराचा परिसर फिरण्यासाठी गेलो. येथे शिवस्मारक उभारलेले आहे, जे गड किल्ले सृष्टी दर्शवते आणि हे रात्रीच्या वेळेस खूप छान दिसते. यात पाण्याचे कारंजे आहे, जे रात्रीच्या वेळी लाईटमध्ये खूप छान दिसतात. शेजारीच गणपती बाप्पांचे मंदिर आहे, ज्यावर अष्टविनायकांबद्दल माहिती लिहिलेली आहे आणि मध्ये गणपती बाप्पांची खूप सुंदर मूर्ती आहे. गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्यानंतर आणि ही सर्व अष्टविनायकांची माहिती वाचल्यानंतर आम्ही पुढे निघालो. सध्या गणेशोत्सव चालू आहे आणि तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सर्वांवर कृपा करो हीच त्यांच्याजवळ प्रार्थना. गणपती बाप्पांच्या मंदिराजवळ गाय आणि वासराची खूप छान मूर्ती होती. त्यानंतर मग पुढे तुळजाभवानी मंदिर उभारलेले आहे. हे मंदिर खूप छान आहे आणि या मंदिरातील तुळजाभवानीची मूर्ती ही तुळजापूरच्या मूर्तीसारखीच आहे. खूप छान असे हे मंदिर आहे आणि मंदिराच्या मागच्या साईडला असे छोटेसे गार्डन केलेले आहेत, ज्यात हरिण, काळवीट हे सर्व प्राण्यांची मूर्ती आहे. हे बघण्यासाठी खूप सुंदर आहे. यात पुढे भालू, गवा, मगर, मोर, हरिण, वनगाय, वळू, वाघ, सिंह असे सर्व प्राण्यांची मूर्ती होती आणि त्यांच्या मागे भिंतीवर पेंटिंगही खूप छान केलेले होते. आणि हे सर्व बघत आम्ही पुढे गेलो. या तुळजाभवानी मंदिराच्या शेजारी खूप छान असे गार्डन बनवलेले आहे. या गार्डनमध्ये सुरुवातीला हत्ती आणि जिराफ यांची खूप छान अशी मूर्ती आहे. गार्डनमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा, गरुड आणि खूप छान असे पुतळे बनवलेले आहे. हे गार्डन रात्रीचे चालू असते. लहान मुलांना खेळण्यासाठीही यात खूप साऱ्या वस्तू आहे आणि या गार्डनला जाण्यासाठी तिकीट चार्जेस असतो आणि हे फक्त रात्रीचेच चालू असते. आम्ही गेलो तेव्हा हे गार्डन बंद होते. मग आम्ही बाहेरूनच बघितले आणि इकडे ह्या साईडला बघू शकता किती सुंदर मूर्ती आहे. माणसांच्या, प्राण्यांच्या सर्व प्रकारच्या मूर्ती या गार्डनमध्ये आहे. सोबतच जिराफ बघू शकता की किती उंच बनवलेला आहे. हे सर्व बघत आम्ही पुढे गेलो. पुढेही खूप छान अशी झाडे लावलेली होती, ज्यातील बरीच झाडे ही औषधी होती. या गार्डनमध्ये जिराफच्या ज्या मूर्ती होत्या त्या खूपच उंच होत्या. असे वाटत होते की त्या जिवंतच आहे. अक्कलकोटला आम्ही खूप वेळेस आलो आहोत आणि हे सर्वही खूप वेळेस पाहिले आहे, परंतु जितक्या वेळेस पाहिले तितक्या वेळेस ते नवेच वाटते. त्यानंतर हे सर्व बघितल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा स्वामींच्या दर्शनासाठी गेलो आणि आता घराकडे परत जाण्याची वेळ आली होती, त्यामुळे पुन्हा एकदा स्वामींचे दर्शन घेतले आणि खूप छान असे निवांत दर्शन झाले. गर्दी तर होतीच, पण तरीही स्वामी महाराजांचे खूप सुंदर असे दर्शन झाले आणि खूप काळ आम्ही मंदिरात व्यतीत केला. जितक्या वेळेस आलो होतो तितक्या वेळेस इतके शांत निवांत दर्शन झाले नव्हते, परंतु ह्यावेळेस खूपच शांत आणि निवांत दर्शन झाले आणि या दर्शनाने मन अगदी प्रसन्न झाले. हे वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर आहे. त्यानंतर मग आम्ही चोळप्पा महाराजांच्या वाड्यात गेलो, जेथे स्वामी महाराजांचा देह ठेवलेला आहे. सोबतच चोळप्पा महाराजांचा वाडा आणि तेथे एक विहीर आहे, ज्या विहिरीला स्वामी समर्थ महाराजांनी पाणी आणले होते, तेही बघितले. त्यानंतर मग बाळप्पा महाराजांच्या मठात गेलो. बाळप्पा महाराज हे स्वामी महाराजांचे शिष्य होते आणि स्वामी महाराजांच्या आज्ञेवरून त्यांनी हा मठ स्थापन केला होता. या मठाला गुरुमंदिर असेही म्हणतात. या मठात स्वामी महाराजांचे पाऊल उमटलेले आहे आणि या मठात स्वामी महाराजांच्या सर्व वस्तू अजूनही जपून ठेवलेल्या आहे. स्वामींचा ओरिजिनल फोटो हा देखील या मठात ठेवलेला आहे. खूप सारे स्वामी भक्त अक्कलकोटला येतात आणि वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिराचे दर्शन घेऊन परत जातात. त्यांना चोळप्पा महाराजांच्या वाड्यातील समाधी मंदिराबद्दल आणि बाळप्पा महाराजांचा मठ म्हणजेच गुरुमंदिराबद्दल माहिती नसते आणि या दोन्ही ठिकाणांबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही जर कधी अक्कलकोटला आले तर या दोन्ही ठिकाणी दर्शन घ्या. अशा प्रकारे अक्कलकोटमधील सर्व ठिकाणांचे दर्शन घेऊन आम्ही परत निघालो आमची दत्त परिक्रमा पूर्ण झाली.
आणि
आम्ही पिठापूर, गाणगापूर, कुरवपूर, अक्कलकोट हे चारही ठिकाणी केली आणि ह्या चारही ठिकाणी आमचे खूप छान निवांत दर्शन झाले. खऱ्या अर्थाने आमची दत्तपरिक्रमा सार्थकी लागली. पिठापूरवरून सुरू केलेली दत्तपरिक्रमा अक्कलकोटला येऊन संपली. दत्तपरिक्रमा करण्याची आमची खूप मोठी इच्छा होती, जी आज पूर्ण झाली होती. तुमच्या आयुष्यातही कधी असा योग आला तर तुम्हीही एकदा दत्तपरिक्रमा करा आणि दत्तपरिक्रमा केल्याने खूप छान अनुभव येतो. दत्तपरिक्रमा केल्याने आपल्याला काशी केल्याचे पुण्य मिळते. दत्तपरिक्रमा ही काशी केल्यासारखीच आहे. अशा प्रकारे अक्कलकोटला येऊन आमची दत्तपरिक्रमा पूर्ण झाली. अक्कलकोटचे दर्शन घेऊन मग आम्ही परत निघालो. अक्कलकोट स्टेशनवरून कल्याणला जाण्यासाठी आमची ट्रेन होती. तिने रात्री 9:30 वाजता आम्ही परत निघालो. तुम्हाला दत्तपरिक्रमा करायची असेल आणि त्यासाठी प्रवासाची माहिती, पिठापूर, कुरवपूर येथे राहण्याची व्यवस्था, तेथील प्रवासाची माहिती, या सर्व गोष्टींची माहिती हवी असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलवर त्याबद्दल लवकरच video येणार आहे. तर त्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे video आल्यानंतर तुम्हाला समजेल आणि तुम्हालाही दत्तपरिक्रमा करण्यासाठी त्या व्हिडिओची मदत होईल, जेणेकरून तुमचा प्रवास सुखकर होईल. तुम्हाला हा video आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.